सगळ्या खात्यांनी कर्मचाऱ्यांची भरती आता गोय कर्मचारी भरती आयोगावरवी जाता अनुच्या वर्षा बंपर भरती खातीरची ही दुसरी जाहिरात असा हाचे आधी मे महिन्यात पदा भरपा खातीरची जाहिरात आयोगान दिली ह्या पदां खाती अर्ज करपाची मुदत सोपल्या मात परीक्षा जावपाची असा आता अनुच्या वर्षाची दुसरी जाहिरात आयोगान जारी केल्या अकाउंटंट सहाय्यक शुल्क अधिकारी कनिष्ठ अभियंता मिळून तरेकवार एकोणीस तरांच्या चारशे एकोणचाळीस पदां खातीर गोय कर्मचारी भरती आयोगान जायरात दिल्या नमस्कार भांगरभूच्या डिजिटल रिपोर्टात सगळ्यांनी उकार हातूंत च पदां अभियंत्यांची आसा जायरात दिल्या चारशे एकोणचाळीस पदातली अर्द्या परस म्हळ्यार दोनशे पंचेचाळीस पदांत अभियंत्यांची आसा भौसिक बांदकाम वीज खाते ग्रामीण उदरगत उदका पुरवण शेतकी आणि पंचायत संचालनालया खातीर कनिष्ठ अभियंत्यांची भरती जातली भौसिक बांधकाम खात्यात मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकल मिळून पंचवीस कनिष्ठ अभियंत्यांची भरती जातली संबंधित फाट्यात पदवी वा पदविका अभ्यासक्रमा सयत कोकणीचे गिन्यान ह्या पदां खातीर गरजेचे आसा एस सी खातीर एक एस टी दोन ओ बी सी दोन ई डब्ल्यू एस खातीर पांच पदां राखीव खातीर पंदरा पदां हाचे भीतर दोन पदां दिव्यांगा खातीर आसात कनिष्ठ अभियंत्यांची अठ्ठ्याऐंशी पदां वीज आणि ग्रामीण उदरगत खात्यात जाहीर झाल्यात अठ्ठ्याऐंशीतली सत्त्याऐंशी पदां वीज खात्यात जाल्यार एक पद ग्रामीण उदरगत खात्यात आसा अठ्ठ्याऐंशीतली एस टी खातीर धा एस सी एक ओ बी सी तेवीस आनी ई डब्ल्यू एस खातीर आठ जाल्यार सामान्यां खातीर सेचाळीस पदां आसात कनिष्ठ अभियंत्यांची एकशे बत्तीस पदं असौसिक बांधकाम खात्यात सत्याहत्तर शेतकी खात्यात दोन वीज खात्यात एक पंचायत खात्यात दहा उदका पुरवण एकोणचाळीस आणि ग्रामीण उदरगत खात्यात तीन मिळून एकशे बत्तीस पदं असतात एस टी खाती सोळा एस सी एक ओ बी सी तेहतीस डब्ल्यू एस खाती पंधरा आणि सामान्य गटात सदुसष्ट पदं अस व्यावसायिक शुल्क खात्यात त्रेचाळीस पदां ती अशी व्यावसायिक शुल्क खात्यात सहाय्यक शुल्क अधिकाऱ्यांची नऊ ज्या शुल्क निरीक्षकांची चौतीस भरपा भरपाखी जाहिरात दिल्या दोन्ही पदां खाती वाणिज्य फाट्यात पदवी गरजेची असा सहाय्यक शुल्क अधिकाऱ्यांच्या नऊ पदातली एस डी खातीर दोन ओ बी सी चार ई डब्ल्यू एस ए जाल्यार सर्वसामान्यां खातीर दोन आसात राज्य निरीक्षकांची म्हणजे टॅक्स इन्स्पेक्टरची एस टी खाती चार एस सी एक ओ बी सी ई डब्ल्यू एस दोन जाल्यार सामान्य खातीर सतरा पदं असतात लायनमॅन पस्तीस आणि मिटर रिडरांची एकतीस पदां ती अशी वीज खात्यात लायनमॅनांची पस्तीस जाल्यार मिटर रिडरांची एकतीस खातीर जायरात दिल्या तसेच स्टेशन ऑपरेटरची पस्तीस भरपाची आ वायरमेना खातीर एन सी टी वीचे इलेक्ट्रिशियन प्रमाणपत्र जाल्यार मिटर रिडरा टी आयटीआय इलेक्ट्रिशियन ट्रेड प्रमाणपत्र गरजेचे असा लायनमॅनांच्या पस्तीस पदातली खातीर वीस एस टी तीन ओ बी सी आनी आणि डब्ल्यू एस खातीर तीन आसात असटर रिडरांच्या एकतीसातली एस टी खातीर दोन एस सी एक ओ बी सी सात डब्ल्यू एस तीन सामान्यां खातीर अठरा पदां आसात स्टेशन ऑपरेटरांच्या पस्तीस पदातली एस टी खाती तीन एस सी धा, जले जले एक ओ बी सी दहा ईडब्ल्यू एस तीन जाल्यार सामान्य गटात अठरा आसात लेखा संचालनालयात अकाउंटंटाच्या बावीस पदां खातीर भरती जातली ह्या बावीस पदातली खातीर सोळा पदां जाल्यार एस टी खातीर एक ओ बी सी चार आणि ईडब्ल्यू एस खातीर एक पद राखीव असा अकाउंटंट पदा खातीर वाणिज्य वा कला फाट्यात इकॉनॉमिक्स विषया सयत पदवी तसे कोकणीचे गिन्यान सक्तीचे असा शेतकी खात्यात अठ्ठावीस पदां ती अशी हो शेतकी खात्यात एक्सटेन्शन ऑफिसराची बारा पदां पोलीस खात्यात एएसआय म्हळ्यार वायरलेस ऑपरेटराची तीन मेकॅनिक एक शेती सहाय्यक पाच इलेक्ट्रिशियन एक पद सहाय्यक इलेक्ट्रिशियन एक पद सहाय्यक मेकॅनिक दोन पदां सहाय्यक लाईट ऑपरेटर दोन पदा हेल्पर एक पद भरपा जायरात दिल्या ह्या सगळ्या पदां खातीर ऑनलायन स्वरूपात अर्ज खातीर आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस ही निमाणी तारीख आसा अर्ज करपा खातीरच्यो सुचोवण्यो शिक्षणीक पात्रता तशेंच अटींची माहिती दिल्ले वेबसायटीचेर उपलब्ध आसा अशेच वेगवेगळे व्हिडिओ पळव भांगरभुईचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा फेसबूक इंस्टाग्राम आणि ट्विटर फॉलो करा आणि बातम्या वाचपी डब्ल्यू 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 डॉट भांगरभू डॉट कॉम हे वेबसाईटीक भेट दियात